नमस्कार, मी अभिषेक भुजबळ. AB NEWS NETWORKमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत आज आहेत belhe गावातील एक कलावंत, एक ज्येष्ठ कलावंत, ज्यांच्या कलेने अक्षरशः प्रेक्षक ज्यांच्या कलेची वाट पाहतात, ज्यांच्या एका डायलॉगवरती अक्षरशः प्रेक्षक फिदा असतात, असे कलावंत ज्या नुकतेच राज्य शासनाच्या पुरस्काराने सन्मानित झालेत, असे आज आपल्या AB NEWS NETWORKच्या स्टुडिओमध्ये आज आपल्यासोबत आहेत बुढाणभाई बेल्हेकर. कलावंतांचं बेल्हेगाव म्हणून बेल्हेगावची ओळख आहेत. बेल्हेगावामध्ये अनेक कलाकार घडले, अनेक कलाकार बुढाणभाईच्या माध्यमातून सुद्धा आज उदयास आहेत, ते आपली कला सादर करतायत. कलावंतांचा सन्मान राज्य सरकारच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपण बुढाणभाईंकडूनच जाणून घेऊया का त्यांचा जीवन प्रवास कसा राहिला, कलेची सुरुवात कधीपासून केली, नक्की काय आहे समजून घेऊया.
माझ्या सर्व रसिक बांधवांना माझा त्रिवार मानाचा मुजरा आणि माझ्या सर्व रसिक बांधवांना या नवीन वर्षाच्या बुड्डाबाई बेलेकराकडून हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. जीवनाचा प्रवास असा आहे, एकोणीसशे बहात्तर साली आमचे वडील माशुमबाई, माझे चुलते अहमदसाहेब बेलेकर हे पूर्वीपासून तमाशात होते आणि त्यांच्याच पाठीमागं मलासुद्धा तो छंद लागला आणि एकोणीसशे बहात्तर साली मी माझ्या वडिलाबरोबर तमाशात प्रवेश केला. कैलासवासी तुकाराम खेडकरचं पांडुरंग मांदरवाडीकर या तमाशापासून माझी सुरुवात. तर आत्तापर्यंत बेले ग्रामदैवत आई मुक्ताई देवी, भैरवनाथ महाराज, न्यामशैली बाबा, दावल मलिक बाबा यांच्या आशीर्वादानं आणि बेले गावातील प्रतिष्ठित मार्गदर्शक यांच्यासुद्धा आशीर्वादानं यावर्षी मला तेरा तारीख दोन हजार चोवीसमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मंत्रालय या ठिकाणी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते प्राप्त झालेला पुरस्कार तो मला मिळालेला आहे. त्याबद्दल मी खूप आनंदात आहे.
भाई, आपल्याला जो पुरस्काराने गौरवण्यात आलं, हे सगळं जर शक्यच कशामुळे झालं असेल तर हे आपल्या रसिक वर्गाने दिलेल्या प्रेमातून झालेलं आहे. आपण आपल्या रसिक वर्गाला काय सांगाल?
रसिकांचं माझ्यावरती अतोनात प्रेम आहे आणि त्या रसिकांच्या आशीर्वादानंच हा पुरस्कार मला प्राप्त झालेला आहे.
कला सादर करण्याची सुरुवात कधीपासून केली?
सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर साली माझं पहिला प्रयोग म्हणजे पहिलं वगनाट्य होतं ते कैलासवासी तुकाराम खेडकर यांचं ते लिखाण होतं, पाच तोपीचे सलामी अर्थात बाजी प्रभू देशपांडे, आणि त्यामध्ये आमचे गुरु माधवराव गायकवाड यांना थोडा आजार होता, त्यांची भूमिका मी केली हिरोजीची. तरी अशी साकार केली का हुबेहूब माधवराव गायकवाडच मी त्या ठिकाणी सादर केला आणि रसिकांनी माझ्या त्या भूमिकेला खूप प्रोत्साहन दिलं.
तुम्ही रसिक वर्गासाठी सांगितलं, पण ज्यावेळेस तुम्ही पहिलं वगनाट्य केलं त्यावेळेस तुमचं वय काय होतं?
काय माझं वय त्यावेळेला सोळा वर्षाचं होतं आणि घराची आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती. पावस भांड भावंड, तीन बहिणी, या सगळ्यांची जबाबदारी ही माझ्यावरती होती आणि मी कलाक्षेत्राच्या माध्यमातून ती संपूर्ण पूर्ण केली आहे. आणि आत्तापर्यंत मी पंधरा ते वीस वगनाट्य लिहिले. शपथ तुला कुंकवाची, संभाळ धणी कुंकवाचा, भ्रष्टाचारी झाला पुढारी, रक्ताचे दान कुंकवाला, करा ठरे गँगवार, हे वगनाट्य खूप चालले.
वगनाट्य सादर करण्याबरोबर तुम्ही वगनाट्य सुद्धा लिहिलीत का?
हो, वगनाट्यसुद्धा लिहिली. हीच वगनाट्य माझी स्वतःची आहे. सेन्सर बोर्ड आहे माझ्याकडे सगळे.
हे सगळं करत असताना शिक्षणाकडून तुम्ही बाजूला झालात का काही?
नाही, माझं शिक्षण फक्त सातवी पास आहे, पण माझा गुरूंचा अभ्यास मला जास्त होता. ते वेळोवेळी मला मार्गदर्शन करायचे आणि माझे गुरुजी फक्त एकच, माधवराव गायकवाड चांदोरीकर, तमाशातला कोहिनूर हिरा.
तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीपासून हे केलं, कोणत्याही कलाकाराला फार खडतर प्रवास असतो, कलावंताचं जीवन इतकं वाटतं एवढं सोपं नसतं. आपण त्यावेळेस रसिक वर्गाचा प्रतिसाद कसा होता सुरुवातीच्या काळात?
सुरुवातीला रसिक वर्गांचा प्रतिसाद म्हणजे आम्ही नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा आणि सगळे पर्यटनाचा जिल्हा असल्यामुळं रसिकांनी मला खूप उचलून धरलं, माझं स्वागत केलं टाळ्याच्या गजरानं आणि माझ्या भूमिकाही त्यांना खूप आवडल्या.
आपण जी वगनाट्य लिहिली ही लोकप्रियतेस ठरलेली वगनाट्य कोणकोणती आहे, काय सांगाल?
शपथ तुला कुंकवाची, संभाळ धणी कुंकवाचा, करा ठारे गँगवार, रक्ताचे दान कुंकवाला, हे वगनाट्य खूप गाजले माझे.
वगनाट्य केली तुम्ही अनेक सांगता तुम्ही, पण वगनाट्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या भूमिका बजावल्या?
माझी आवडती भूमिका छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महारथी कर्ण, विक्रम राजामध्ये विक्रम राजा.
भाई, तुमचा जन्म जो आहे तो मुस्लिम समाजात झाला आणि तुम्ही श- छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका बजावला, ह्याच्यातून तुम्हाला काही विरोध वगैरे काही झाला नाही का?
ज्यावेळेस संपूर्ण पोशाख माझ्या अंगावरती चढला, माझा मेकअप संपूर्ण झाला, ज्यावेळेला झिरो टोप माझ्यावरती चढला त्यावेळेला मी खरोखर हुबेहूब शिवाजी महाराजांचीच भूमिका साकार केली आणि ती माझ्या रक्तामध्ये होतं, ते मी साकार केले. छत्रपतींच्याच समोर माझी भूमिका होती फक्त की मी छत्रपती शिवाजी महाराज आहे.
त्या भूमिकेतला एखादा डायलॉग आमच्या प्रेक्षकांसाठी सा-
हो हो, का नाही. शतकानुशतके परक्यांची शाल पांघरून गुदमरलेला आमचा मर्दाचा महाराष्ट्र असंख्य मावळ मराठ्यांच्या रक्ताच्या बलिदानानं स्वतंत्र झाला. ही संतांची जन्मभूमी आहे, उद्दिष्टांची कर्मभूमी आहे, तुम्हा मावळ मराठ्यांची जन्मभूमी आहे.
सादर करतायत, रसिक वर्गाचा प्रतिसाद कसा होता त्या काळात?
एकदम चांगला, टाळ्याच्या कडकडानं प्रतिसाद मिळायचा. आणि ज्यावेळेला मी संभाजी महाराज व्हायचो रायगडच्या राणीमध्ये, त्यावेळचा दोन तीन डायलॉग मी तुम्हाला ऐकवतो. दगा राणी सरकार दगा, भयानक स्वप्न. आबासाहेबांना आम्ही शिकायला गेलो असताना आबांना तहान लागले म्हणून आम्ही नदीवरती पाणी आणण्यासाठी गेलो. त्या पाण्यातून कशाकीचे लोळ दिसले, पाणी कसं रक्तासारखं लाल दिसलं. यावरून आम्हाला खात्रीनं वाटतंय की आमच्या आबांच्या जीवाला काहीतरी धोका किंवा आमच्या याच महाराष्ट्रावरती काहीतरी परचक्र येणार आहे. राणी सरकार, तुम्ही प्रथम आमचं ढाले आणि पट्टा आणा, आम्ही अशीच वाघासारखी झेप घेतो आणि समोर येणाऱ्या दुश्मनाच्या माना सपासप मारल्या नाही तर संभाजी भोसले हे नाव सांगणार नाही.
खूप छान भाई. तुम्ही ज्या भूमिका बजावत होता त्या काळी जर तुम्ही सांग सांगितलं तर तो फार जुना काळ होता. त्यावेळेस जर ज्या आत्ताच्या घडीला जर तुम्ही पाहिलं तर तमाशा कलावंतांवर कोरोनाच्या कालखंडामध्ये अतिशय वाईट परिस्थिती आली होती. अति
कलाकारावरती अत्यंत बिकट संकट ओढवलं होतं, तरीसुद्धा शासनानं आम्हाला थोडीशी मदत केली. आणि आत्तापर्यंत मी स्वतः मास्टर बुड्ढा बेलेकर माझ्यासमोर एकच ध्येय, कला माझी जात, कलाकार माझा धर्म. जय श्रीराम, सत्यमेव जयते, जय महाराष्ट्र.
त्या काळात तुम्ही कराची भूमिका बजावत होते वगनाट्यामध्ये, त्यावेळेस तुमचं मानधन किती होतं?
त्यावेळेला मला पाचशे सहाशे रुपये महिना होता. हां, तरीसुद्धा त्यावेळेला परवडत होतं.
त्या काळात रसिक वर्गाकडून काहीसे बक्षीस भेटलं का काय?
हो, भरपूर वेळा बक्षीस भेटले. एकदा महारा न्याय असा महाराष्ट्राचा आमचं वगनाट्य होतं आणि त्यावेळेला छत्रपतींची भूमिका माझी होती. आणि तो माझा सीन संपल्यानंतर दोन तीन रसिक बक्षीस देण्यासाठी, तो आत्ताचा काळ आहे, मला देण्यासाठी आलं. त्यावेळेला आमचे गावचे सरपंच महेश बांगरसुद्धा होते. बक्षीस देण्याला माझ्या फार आवडता आणि प्रेमाचा माझ्या जीवाचा जीवलग मित्र होता. ते माझ्या भूमिकेवरती खुश होऊन त्यांनी मला बक्षीस देण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या डोक्यावरती जिरेटोप होता. त्याच वेळा मला सांगितलं, ते बक्षीस त्या ठिकाणी खाली ठेव. त्याने बक्षीस खाली ठेवलं. मी जिरेटोप काढला, हातामध्ये धरला आणि पेटीवरती बसलो आणि मग नंतर ते बक्षीस घेतलं.
असताना तुम्ही ज्यावेळेस रंगमंचावरती त्या भूमिका बजावत होतात त्यावेळेस प्रेक्षक वर्गाकडून, रसिक वर्गाकडून काही चांगले वाईट अनुभव?
रसिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत होता. त्या भूमिकेवरती रसिक अत्यंत खुश होतं. टाळ्यांचा कडकडाट व्हायचा, शिट्ट्यांचा आवाज यायचा, रसिक इतकं खुश होतं. आणि ती भूमिका करीत असताना मलासुद्धा अंगावरती जसं का मी त्याच प्रवेशामध्ये आहे, त्याच भूमिकेमध्ये आहे, हे मलासुद्धा खूप समाधान वाटायचं. आणि पाठीमागं तो सीन संपल्यानंतर ज्या वेळेला मी यायचो तर कमीत कमी दोन तीनशे रसिक मला भेटण्यासाठी यायचं, माझं काय काय रसिक दर्शन घ्यायचं. इतका मला आनंद व्हायचा, तो आनंद गगनातसुद्धा मावेना. हेच कमवलं फक्त मी, दुसरं काय कमवणार आहे.
म्हणजे रसिक त्या तुमच्या भूमिकेमध्ये शिवाजी महाराजांनाच तुमच्यामध्ये पाहत होते थोडक्यात.
आणि यासाठीच कला हे आमचं जीवन आहे.
संगीत आमचा आत्मा आहे आणि रसिक हेच आमचे खरे मायबाप आहेत.
आणि भाई, तुम्हाला राज्य सरकारकडून जो सांस्कृतिक पुरस्कार जो मिळाला आहे त्याबद्दल काय भावना व्यक्त कराल?
त्याबद्दल तो खूप आनंद होतो. त्याही अगोदर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आर आर पाटील, सिने कलावंत जयश्री गडकर ताई यांनी माझा दोन तीन वेळा सत्कार केलेला आहे. त्याची प्रतसुद्धा माझ्याकडे आहे. आणि आत्ता तेरा तारखेला संध्याकाळी ठीक साडेसात वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मंत्रालय या ठिकाणी मला महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माझा पुरस्कार मला जाहीर केला आणि तो पुरस्कार त्यांच्या हस्ते मला मिळाला, याचं मला खूप समाधान वाटतं.
भाई, जर आता पाहिलं तर आता हे जे आहे हे आधुनिक युग आहे, यामध्ये मोबाईलचं युग आहे. या तरुण जो आहे तो मोबाईलच्या अधीन आहे. हे चित्र आपल्याला नवीन नाही. यामध्ये आता हे वगनाट्य असेल किंवा ज्या लोककला आहेत त्याचा ओढ लोकांना आहे का?
आहे ना, सांगली, सातारा, कोल्हापूर, विशेष करून आपला पुणे जिल्हा वगनाट्याची खूप आवड आहे अजून. आणि कोल्हा
विशेष करून तरुण वर्गाचा ओ-, ओघ कसा आहे?
तरुण वर्गाचा सुद्धा ओघ आहे, ते सुद्धा आवडीनं वगनाट्य पाहतात. अजूनही ही मराठी कला जोपासण्याचा प्रयत्न आम्ही करतो, दुसरं काही नाही.
म्हणजे मोबाईलच्या युगातही आपली जी लोककला आहे ही अजूनही जिवंत आहे, अजूनही टिकून आहे.
ही कला शेवटपर्यंत संपणार नाही आणि याला कुणी संपवणार सुद्धा नाही.
भाई, तुमच्या माध्यमातून काही कलाकार घडलेत का, काय सांगाल?
हो, बरेच कलाकार, दत्ता नेटके, परत गारखिंडीचे आमचे जीवाचे जीवलग मित्र सत्यवान गायकवाड, शंकर गायकवाड, हे सगळे माझ्या हाताखाली तयार झालेले आहे. मी त्यांना माझ्या स्वतःच्या वगनाट्यामध्ये त्यांना भूमिका दिल्या. अगोदर ते कलाकार होते, पण मी त्यांना अजून त्यांच्या यांना चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे बरेच कलावंत आहेत, त्यांची बरीच नावं आहे.
खरोखर भाई धन्यवाद, तुमच्याशी चर्चा करून फार छान वाटलं. ही जी चर्चा आहे ते आपले प्रेक्षक पाहणार आहेत, ह्या प्रेक्षकांनाही सुद्धा आनंद वाटेल की एक कलाकार आणि एका कलाकाराचं जीवन जर आहे तर हे तुमच्या माध्यमातून आज इकडे केलेलं आहे. तुम्ही एबी न्यूज नेटवर्कशी चर्चा साधली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.